सुनबाई घे सोन्याचा हार.
नको सासूबाई माझं सोन्याचा हार, फक्त थोडासा वाटून घ्या माझ्या कामाचा भार.
अगं चिपट आणि नाकाचे लयच हाय काय तुला कामाचा भार?
लय सासूला वाटून घ्या लावाय लागलीस कामाचा भार.
आणि नवरा झाला तुझा बेजार.
माझ्या नवऱ्याकडे जाऊ नका बर का, माझा नवराला डेंजर आहे सांगून ठेवायले. तुम्हाला माहित असते होय आमच्या घरामध्ये किती काम आहे किती नाही ते. तुम्ही आला काय आता घरामध्ये कुपाटी लावायला? स्वतःच्या घरातलं तर करणं व्हायना, पण दुसऱ्याच्या घरामध्ये लय वाकू वाकू बघायची सवय हाया.
अगं राव दी माय, काय त्याच्या नादी लागायलीच, त्याला हाय ता कळलाव्या कळशान आग लाव्या तुळश्या.
तुम्ही जर असताना माय मावशी कळचेट आणि पुरण वाटे आम्ही ना होत.
सुनबाई सुनबाई घे झुमके.
नको सासूबाई माझं कानातले झुमके, त्यापेक्षा समजून घ्या कधीतरी मीही दमते.
माय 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 चिपट आणि नाकाचे असा लय बारा बैलाचा नांगर वडल्या आणि दमतीच की गय.
का सात ताळाची महाडी बांधून दमलीस आरशिशी?
मावशीला पण लय झालंय का सोनं नाणं घरात नाही खायला दाणं?
लयच असं माझ्याजवळ उता आलंय सोनं नाणं म्हणून सुनाला द्यायला लागले या.
तुमच्या सासूबाईने तुम्हाला दिलाय का फुटका मनी तरी? असं हातावर टेकावलाय का कधीतरी? स्वतःच घालू घालू हिंडत्यात साऱ्या गावामध्ये मिरवत्यात.
अगं पांढर पाले, लय तुझं तोंड उगा असं चलाय लागले का? उगा ती गरम सळई घालू नको, तुझं तोंडच बंद करून टाकीन, कळलं का?
सुनबाई सुनबाई घे हिऱ्या मोत्याची अंगठी.
नको नको सासूबाई माझं हिरे मोत्याची अंगठी, त्यापेक्षा माझ्याशी बोलताना असू द्या मधुर सुरकंठी.
आणा वाजवा हिला घंटे, म्हण की मधुर सूर कंटी. हिचा आवाज जर बघाय गेला तर कर्कश असा गळा फाटणारा हिचा आवाज, आणि हिला ना मधुर सुरकंठीचा आवाज ऐकायचा आहे म्हण. हिच्या जीवाला जरा तरी पटत आहे का?
चिपटाने नाकाची नाक नाही ना तिला भोगपाडा भीतीला, हिला लई मधुर सूर कंठी ऐकू वाटायला लागले.
शास्त्र संगीत शिकाय गेलतीस का माय कुठं? लयच तुला उगा असा मंजूळ आवाज ऐकू वाटाय लागलाय.
नागराज मंजूळ.
अगं नागराज मंजूळ नाही, निस्त मंजूळ.
माय सकाळ सकाळ कोणाचं तोंड बघितलं होतं की ह्या अवदासा माझ्या मुळाला येऊन बसल्या.
जाऊ दे माय सुनबाई, हे घे पाटल्या आणि तोडे.
नको सासूबाई माझं पाटल्या तोडे, त्यापेक्षा हवे माझं तुमचे प्रेम थोडे.
माय माय प्रेम थोडे म्हणा, लयच तुला असं घरामध्ये काट्या कुराड्या घालतेत का? लयच असं कोंबडी भाजल्यावानी भाजीतेत का? खाली वरी काट्या कुपाट्या घालून वटकळची तोंडाचे.
अवा त्या वटकरची तोंडाचे नाही, वक्त्याचे तोंडाचे.
हा राहू दे माय, तीच ती वक्तीची ते असू दे काय का असं पण तीच ते.
खालीवरी काट्या कुपाट्या घालून भाजायला काय आम्ही काय माणसं खाऊन हाडा हागायला लागलाव का काय? का आम्हाला लेकी बाळा लेकर बाळा नाही तर आ, लागलाव तुम्ही एक सांगायला. लय नको सुनबाई त्याच्या मनावर घेऊ, धरी ही सोन्याची वाकी.
नको नको सासूबाई, मला सोन्याची वाकी, त्यापेक्षा समजाल का मला तुमची सखी.
मयो सखी कधी कुणाच्या हातात बांधलीस का राखी? म्हण की सखी.
राखी ती आपली सावंत का?
अग माय ती नाही गे, आपली हातात बांधायची राखी.
बरं असू द्या, ते तोंडात ठुकाईस तर बोलू नका. बरं रे चिपटाणी नाकाचे, तुला काय झालं का दाताड काढायला खिकी खिकी करू करू?
कुठं गेली ती काळ्या झर तोंडाची?
आणि मियन रावानी कियासाची
बोलवा की जरा तिला बाहेर.
पतंगनाथ.
थांबा थांबा जरा, तुमची पायलीच भरून आली काय की ताईलाच बोलवते मी जरा. ताई, ओ ताई, अरे सासू सुना तुमची लय आठवण काढायला, या बरं जरा बाहेर.
काय ग? आल्या का ह्या दुरान इचक्या? किती भोका पाडल्या, किती कळ लावली. मी घरात होते तवर किती आग लावली इथं येऊन. मी घरात होते तवर.
आम्ही काय भोका पाड्याला आग लावे नाही तर.
आम्ही कळ लावे आहोत.
चुप आहे.
आत्या सॉरी चुकून आलं.
मी मग म्हणलं नाही का, कळ लाव्या कळशानं आग लाव्या तुळश्या, हे असे आहेत ह्या बटकुऱ्या पतरवाळ्या.
लय चाली सुगाच धावत पळत, काय करणार आहेस? जरा अंगाला हात तरी लावून बघ बरं. नाही ते गरम मकाचं कणीस ते नाही का बघून एवढं, ती असं अंगावरच होते माय. आम्ही सासा सुना तुमच्या तिघीच्या पण नाकाला लावतो चुना.
तुमच्या चुना. काहीतरी बघायला लागलीच माय. मियान रावानी केसाचे असे डोळे तर काढून गोट्या खेळून गोट्या.
थांबा अशी धरा धरा, माझ्या अंगावर माझ्या अंगावर वाटणार होतात ना तुम्ही.
माया, नाही गं, सॉरी गं, सॉरी, तुझ्या पाया पडते गं, नको करू.
हा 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 कशाला माझ्याला नादा लागायला हो? हा इथं आमच्या इथे यायचं.
टाक टाक आगार टाकतायच्या जरा निघून दे वार पळून.
नाही ग,
बोलताल का बोलताल का बोलताल का मोहिनी?
लय चरचरा करतात माणसाला.
बोलताल का? लोकांच्या घराला कळ लावताल का?
पळू दे हाताला, पळू दे.
लोकांच्या आरडू नका, आरडू नका. लोकांच्या घरात कळ लावताल का?
लय आरडू नको.
सॉरी गाय,
हाव का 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 हाव का
नाही नाही तसं त्याला केल्याची जमतच नाही. तिच्याकडे नाही,
सॉरी
हाव का
सासूकडे
गाय,
हाव का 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 हाव का
नाही, तिच्याकडे जरा.
तुझ्या पाया धरते ग, नको
हाव का हाव का उकळतं पाणी आहे. हाव का धरा धरा.
नाही नाही ग,
कळ लावताल का? आम्हाला येऊन भांडताल का दोघी जावा जावाला?
नाही आता नाही,
हा हं.
लय उगा लहान भाऊ मोठ्याला खाऊ,
आता नाही.
उठून उभा राहा.
तिच्यापेक्षा लहानच असताल की तुम्ही.
इथंच
सॉरी म्हणा एकदा मला, सॉरी ऐकायचंय, सॉरी म्हणा एकदा आम्हाला, सॉरी म्हणा.
इथंच येत्यात ना आमच्या इथल्याच वस्तू घेऊन ये जो जरा दावी त्याता.
सॉरी
हा, तुम्ही वा
नीट म्हणा जरा माणुसकीच्या नात्यामध्ये.
नीट म्हणा जरा माणसावाने.
सॉरी.
उठबशा करून म्हणा. तुम्ही लावता होय चुना.
सॉरी म्हणा.
होय ग,
सॉरी.
धरा धरा पातीला.
अयो,
सॉरी.
करा उठ बशा.
आतिया ये माया आतिया, आपल्याला एका सॉरी बोलावंच लागते, नाही तर आपल्या मकाचे कसं खायला भेटत नाही.
अगं एक काय दहा वेळेस उठबशा करू की आणि त्याचे दहा दहा कंस घेऊन जाऊ. आई त्या विळात नागोबा. आ आ कसं वाटलं? चल मग. आ आ हा.
सॉरी गाय चिपटानी नाकाचे, सॉरी गाय मेंगण्याच्या तोंडाचे, सॉरी गाय मावशी, सॉरी सॉरी गाय माय सगळ्यांना.
गय चिपट्यावानी नाकाचे, सॉरी गय काळ्याच्या तोंडाचे, सॉरी माय मावशी, सगळ्यालाच एकदा सॉरी.
हम्म, आता कसं आला वाळणार?
कसा वाटला मग आता झटका? होय
तेलन मुटका
आ, निघा चला.
आणि जिबीला चटका.
आणि जिबीला तुमच्या चटका.
नका आता घोलू.
आता नका गोलू, आता नका गोलाट्या मारू.
अजून पाच उठबशा करायचे, काढू का?
नका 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 नका, काय गरज नाही.
नका नका नका.
माय काय कंस तर हाय तर म्हाताऱ्या माणसाच्या दातावानी कुठं बुट.
कुठं कुठं म्हणजे दादावणीच कुठं म्हणजे दांडीची व.
अगं माय माय माय, झालं की एक एक. आवा आवा सोडा तुम्ही पातीला, पातीला सोडा. आव लय गरम आहे बघा, अंगावर फेकीन. मग ओ काय पिसाळलेले आहेत गे माय, गरम गरम. आवा ते आई बघा भरलेलं कधीच घेतलं त्यानं.
बाई ए, त्याचा अर्ध ठेवा.
अशा आहेत बघा घरी खंडीचं मन जायना लांडीच.
तुमच्या अंगावर होते आता पाणी, या तुम्ही अलीकडं.
होय अशी तर माझ्या घरात लय मोठे लेकरं बाळ आहेत की त्याला नका द्यायचे का तुमच्याच हवाली करावं लोकायच्याच.
मग ह्या सुन तर काय हाय गे माय, हाडुळून बिडुळून हाय का काय की
काय सूरज
मी आता मला बा तिला होटाची जीभ आहे का काय की माय पोळत नाही.
पोळा ना कसं झालंय माय अंगात हाय.
टाकू दे त्याच्यामध्ये.
नका टाकायचं हातमध्ये, जा तिकडं.
इथं टाका आता.
हा, हॅलो. अरे आलो हे काय आताच घरापाशी आलोय, आलो दहा मिनिटामध्ये. काय वेळ लागते मला यायला?
अरे बा बोकडा म्हणे केसाचा साऱ्या गावाला बेल घालून.
अ, काय गिळायला लागला एवढं मन लावून? मला ठेवलंय का नाही एखादा कणीस खायला?
हो तू साऱ्या गावाला बेल घालीत जाशील आणि तुला अजून ठेवीत बसावा का? आता तू साऱ्या गावात बेल घालीत जाशील आणि सगळ्या लेकरा बाळाच्या तोंडातले काढून ठेवू का तुला अजून खायला?
हा, पण तुम्हाला माहित नाही का मी घरी येणार आहे, दारी येणार आहे म्हणून?
मग आलाच म्हणजे काय झालं?
हं, थांब जरा पाप्या, थोडं दोन मिनिटं. यांचं लय जरा ह्यांचं जिबाळ चढायला लागले जरा. दोन दोनच मिनिटं दम काढ जरा. हं, काय म्हणलीच बोलतो आता. बाबा बाबा बाबा, ही नको आज नटापाटा हाणलाय एवढा नटापाटान खरकाटा म्हणल्यावनी
तुला दाखवायसाठी तुला बघायसाठी नटली या.
लय दिकरी दिसती म्हणून का
मग देखणी बी नसली तरी
देख ना दिवा आणि बे- बे- भीतीवर ठेवा.
भीतीवर ठेवा.
हे आल्या का हलकट सासू नाही इथं खायला?
खाऊन झाल्या कसल्या पिसाळ्या
केस तसले घेऊन बोलू नको आम्हाला काही.
बोकडावानी केस नाहीत ती, त्याला स्टाईल म्हणते स्टाईल. रुबाब रुबाब.
स्टाईल म्हणे की रुबाबदार.
हा हा तसलं इधर उदर करायचं नाही. चला लागा रस्त्याला, चला इकडं लाव.
काय कोण आहे तर सांग.
हम्म. चल ह्यांना एक कणे देऊन बघ खायला आई ह्यांना.
आम्ही मावशीकडे आलो.
आम्ही आम्ही मावशी मावशीकडे आला, नंतर सुनाकड तुझ्याकडे ना होत.
माय त्यानं बघून वडले की सोनाच्या हातातलं माझ्या.
हम्म, चला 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 हा, हम्म. चला झालं का?
हो.
माझं बी काम झालं मग आता. हा बाबा कुठे आलोच दोन मिनिटामध्ये. हो आलो आलो आलो. ओके
कोणतरी टप्या टप्या हाय माय अजून कसला अंदाज टपिया.
मित्र आहे माझा पप्पिया.
बरं आता तू कोणा पोराय संगत जाच बरं आता तू पार्टी सार्टी खेळा खायला, मग तुला बघते आम्ही बी येताव सगळे. नाही तर तुझ्या केसच बहादरी ते तिथं आले की करकरच कात्रीनं हानते,
पाणी लावून का बिना पाण्याची?
बिन पाण्याची बहादरी ते.
काय तुमची हिंमत आहे मला हात लावायला?
बरं बघू तू जा की, चला आम्ही बी येताव सगळेजण खाऊ लागाय तुला तिथं.
हम्म.
काय खातोस ते आम्ही बी खाताव.
बघाय बाबा धंदा काय असला तर जाऊ दे मला, बघू दे काय म्हणला.
जा बघ जा, ग- घरीच बसला पाहिजेच बघ तू,
नाही तर काय करतील?
काय ते?
मग तुझा टंगडा मोडते का नाही ती बघ की.
हो तेवढंच काम आहे.
हा.